घोडेसवारी करताना घोड्याला सुसाट पळवताना देखील आपण पाहिले असेल, पण कधी कुणाला बैलावर स्वार होऊन त्याला पळवताना पाहिलेला आहे का? हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये जे काही घडलेलं आहे ते कोणत्याही धोकादायक स्टंटपेक्षा कमी नाही. हा काही साधासुधा बैल नाही. या बैलावर स्वार झालेला मुलगा इतक्या वेगाने रस्त्यावरून बैलाला पळवतोय की ते पाहून तुमच्या काळजात धडकी भरेल. हा व्हिडिओ पाहून अनेकजण आश्चर्यचकित करत आहेत, तर काहींनी त्यावर मजेशीर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. हा बैल तर घोड्याला टक्कर देईल अशा प्रतिक्रिया अनेक युजरांनी दिलेल्या आहेत. घोडेसवारी केल्याप्रमाणे तो बैलाच्या खांद्याला धरून त्याला वेगाने पळवत आहे. तो बैलही अशाच वेगाने मिळेल त्या जागेतून पळताना दिसत आहे. बैल कुणावर तरी हल्ला करेल असं काही व्हिडिओ पाहताना वाटू लागेल, परंतु हे किती धोकादायक आहे अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत.